विवाह हा मानवी जीवनातला 15वा संस्कार असला तरी ही परंपरा पार पडत असताना वेगवेगळ्या पद्धती आपण समाजात नेहमी पाहत असतो. चिरंजीव डॉ.सुरज सौ सुमनश्री कारभारी गणपत आवटी, राहणार निर्मल ग्राम कळस व चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी डॉ.सारीका सौभाग्यवती सविता श्री बाळासाहेब जनार्दन गुंजाळ, राहणार आळे आगरमाळा, तालुका जुन्नर यांचा शुभविवाह 21/4/2025 रोजी संपन्न झाला होता. आवटी परिवाराने लग्नाच्या वरातीला फाटा देऊन, डीजेला फाटा देऊन सौख्य, समृद्धी, आशीर्वाद हरिभक्तपरायण सौ विद्याताई महाराज कुंबळीकर यांचे कीर्तन ठेवले होते व आज त्याच विवाहप्रित्यर्थ सत्यनारायण महापूजेचं आयोजन करत असताना आपल्या सुखभूमी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला संपूर्ण विद्युत रोषणाई करून जागोजागी सूरज सारिकाचे फ्लेक्स लावून आकर्षक अशी सजावट केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आजही आवटी परिवाराने हरिभक्तपरायण माऊली महाराज मोरे, ब्राह्मणी, राहणार तालुका राहुरी यांचे सुश्राव्य असे कीर्तन ठेवले होते. त्याचाही लाभ उपस्थित नागरिकांनी घेतला. सोशल मीडियाच्या जमान्यात आवटी परिवाराने विवाहप्रित्यर्थ दोन कीर्तनं ठेवल्याने परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. उपस्थित मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सन्मानितही करण्यात आले. यथेच्छ असा भोजनाचा आस्वाद घेऊन ग्रामस्थांनी समाधानही व्यक्त केले. रात्री जागरणाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती बेल्लेतील आवटी परिवाराचे जवळचे नातेवाईक पप्पूशेठ कैलास सईद यांनी शिवनेरी संवादला दिली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, निर्मल ग्राम कळस.
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनंती बारंबार. अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता. सिया राम के काज सवारे, तेरी महिमा परंपार, पवन सुत विनंती बारंबार. ही मारुती राया देवता अशी आहे का तुम्हाला बलवान, तुम्हाला शक्ती देणारे देवता आहे. त्या मारुती राय तुम्ही चरणी जर नतमस्तक जर झालात ना, जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा आणि मज गावव्या सुबटा. विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, तुम्ही जर वारीनुसार जर भक्ती जर तुम्ही जर केली आणि प्रत्येक वारी जर तुम्ही जर देव जर बदलला तर देव तुमच्यापाशी येणार नाही. पण तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला सर्व या जगामध्ये तुम्हाला फक्त एक देवाला पाहावं लागेल आणि एक देव आपलासा करावा लागेल. तुम्ही जर एक देव जर आपलासा जर केला तर त्याच्याशिवाय सुख नाही. अभंगाचा पहिला.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे.
भगवंत जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, भगवंत एकदा आपलासा तुम्ही करा, पण एक देव आपलासा करा. 17 मध्ये तुम्ही पडू नका, तुम्ही 33 कोटी देवामध्ये पडू नका. 33 प्रकारचे देव सांगितलेले आहेत, कोटी प्रकारचे नाहीत तर 33 प्रकारचे देव सांगितलेले आहेत. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, तुम्ही महिन्यानुसार भक्ती करू नका. चैत्र महिना आला का तुम्ही रामाची शरणागती प्राप्त करता, मारुतीरायाची शरणागती प्राप्त करता. चैत्र महिन्यामध्ये आल्यानंतर चैत्र महिना आला का तुम्ही रामाला शरण जाता, हनुमंताला शरण जाता. वैशाख महिना, चैत्र महिन्यामध्ये रामनवमी आणि हनुमान जयंती, चैत्र महिन्यामध्ये रामदेव आणि मारुती रायदेव. हा, वैशाख महिना आला का वैशाख महिन्यामध्ये कोणता देव? महिला मंडळ, पुरुष वर्ग, वैशाख महिन्यामध्ये कोणता देव? काका मी सांगू का, वैशाख महिन्यामध्ये एकच देव राहतो,
नवरदेव.
गंगा सिंधू. कॅमेरेले काकाने सांगितलं नवरदेव राहतो. हा, सरस्वतीच यमुना, गोदावरी नर्मदा, शुभमंगल सावधान. आजकालच्या पोरांना एवढं जरी ऐकलं तरी बरं वाटतं काका, झाल्यासारखं वाटतं बा. हा, एवढं ऐकलं तरी बरं वाटतं, पण आपलं आपलं तसं आहे. वैशाख महिना गेला आणि ज्येष्ठ महिना आला. ज्येष्ठ महिन्यामध्ये कोणता देव राहतो? महिला मंडळ, ज्येष्ठ महिन्यामध्ये कोणता देव राहतो? इकडच्या आशरीन मावशी, ज्येष्ठ महिन्यामध्ये कोणता देव राहतो? ज्येष्ठ महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो, ज्येष्ठ महिन्यामध्ये एकच देव राहतो, तुमचा देव राहतो, वट पौर्णिमा. हा, 7 फेरे मारायचे आणि 7 जन्म मागायचे. जमता का हो तुम्हाला खरंच? माझी शपथ घेऊन सांगा का तुम्ही खरंच मनापासून मागता 7 जन्म मागताय का तुम्ही? खरोखर मागता का? जाऊ द्या, आता हे सगळे पुरुष वर्ग बसले आहे, त्यांच्या समोर मागा तुम्ही, माझ्या पाठीमागं म्हणा, म्हणा माझ्या पाठीमागं, मी आज पहा 7 जन्म मागतात तुम्हाला या. अहो एक जन्मातच ह्या कटा आहे तुम्हाला. महिला मंडळ खरं सांगू का, तुम्ही खूप स्वार्थी माणसं आहात हो, खूप स्वार्थी आहात. आमच्या मंडळीला बरं का काका, आमच्या मंडळीला बॅगा उचकायची सवय आहे. आम्ही नेमकं पुण्याचं कीर्तन केलं, राहुल महाराज पुण्याचं कीर्तन केलं, घरी आलो. घरी आल्यानंतर नेमकं आमच्या राजाराम भाऊचं जेवण होतं आम्हाला, आणि जेवल्यानंतर आमची डाळ भात खातो, डाळ भात खाता खाता शर्टावरती आम्हाला डाग पडला, शर्टावरती वरण भाताचा डाग पडला, डाळ भाताचा डाग पडला. मग डाग असा घरी घेऊन कसा जावा, आम्हाला संध्याकाळचं कीर्तन खूप लांब होतं, बीडकडे कीर्तन होतं. मग ते म्हटले एक काम करा, शर्ट नवीन घ्या आणि मग तुम्ही जा. आम्ही नगरमध्ये गेलो, नगरमध्ये 2000 रुपयाचा शर्ट विकत घेतला. किती रुपयाचा?
महिला मंडळ कितीचा? अहो महिला मंडळ कितीचा? 2000 रुपयाचा शर्ट विकत घेतला. घरी गेलो बरं का सिस्टीम वाले दादा, घरी गेल्यानंतर माझ्या मंडळीला बॅगा उचकायची सवय आहे, एवढं कट करून टाका. हा घरी तर तिला कॉटनचा शर्ट 2000 रुपयाचा दिसला. तिला म्हटले महाराज शर्ट कितीला आणला हो? खूप चांगला शर्ट आहे, कॉटनचा आहे, चांगला कंपनीचा आहे, लिलन कापडाचा दिसतो, मला खूप चांगला दिसतो शर्ट, कितीला आणला हो? म्हणलं आता मंडळीला जर खरं सांगाव तर मंडळी मला बोलेल, शिव्या देल, बोट मोडेल, आपलं खोटं बोललेलं बरं. मंडळीला म्हणलं शर्ट 500 रुपयाला आणला. कितीला? 500 रुपयाला. शर्ट आणला कितीला होता? 2000 रुपयाला. तिने 500 रुपये अशा शर्टाचे ऐकल्याबरोबर घरी पळत पळत घरामध्ये गेली. घरामध्ये गेल्यानंतर कपाट उघडलं, कपाटातून पर्स काढली, पर्समधून आतमध्ये कप्पा होता, आतमधल्या कप्प्यातून चेन उघडली, चेन उघडलं अजून एक कप्पा होता, त्यातून चेन उघडली, त्याच्यामध्ये छोटंसं पाकिट होतं, छोटंसं पाकिट बाहेर काढलं, 500 रुपयाची नोट बाहेर काढली, पळत पळत माझ्याकडे आली, महाराज हे 500 रुपये तुम्हाला धरा, तुमचा नवीन शर्ट घेऊन या, हा शर्ट माझ्या भावाला द्या. म्हणलं चांगलं काम करते तू. 1500 कुणी टाकायचे? महिला मंडळ असंच काम राहतं हो आपलं.